लोणी देवकरच्या मुली आलेत का? जेवाय गेलेत का घरी? रुचिता चव्हाण. पप्पू चव्हाण आहे का इथं? पप्पू चव्हाण.
हो.
कॉपीराईट टाकतो बघा, स्ट्राईक.
महाराष्ट्राचा केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी असं गावात खेळणारे व्यक्तिमत्व गौतम आबा माने पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. गणेश ज्वेलर्सचे मालक आदरणीय सुरेश चव्हाण सर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत.
रुचिता चव्हाण.
नवनाथ सेठ ऐवळ येथे उपस्थित झालेले आहेत. 7 तारखेचा ऐतिहासिक कुस्ती मैदानाचं निमंत्रण घेऊन बोंबेवाडीला 7 जानेवारीला ऐतिहासिक कुस्ती मैदान छत्तीसगड गोल्ड सिल्वर असोसिएशनचे सचिव आणि गल्या बांधवांचा आशास्थान, बोंबेवाडी नगरीचं भूषण नवनाथ सेठ ऐवळ यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं 7 जानेवारी 2025 ला बोंबेवाडी मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान. आयोजक नवनाथ सेठ ऐवळे मित्र परिवार बोंबेवाडी. सतीश मुळे आणि अजित पाटील अशी 1 लाख रुपये इनामाची कुस्ती 1 नंबरला. रणजित आगलावे, राजेंद्र रुपनर अशी 51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. निनाद पडे, गणेश गाडे अशा असंख्य कुस्त्या सकाळी 11 ते 2 वेळेमध्ये 100 रुपयापासून 5,000 गट नोंदला जाणार. 7 तारखेला निंबवडी मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान. सत्यवान वाक्षे सेठ इथे उपस्थित झालेल्या आहेत, त्यांचं स्वागत आहे.
श्रेयस करांडे आतमध्ये या, प्रवीण येडगे आलेला आहे.
आटपाडीच्या राजकारणातले जननायक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, आटपाडी ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाटील पंच यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं मनापूर्वक हृदयपूर्वक स्वागत. मैदानावरती येतात आरपीआयचे सांगली जिल्हा अध्यक्ष आणि राजकारणामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व सन्माननीय राजेंद्र खरात सर. आरपीआय सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्रजी खरात साहेब आखाड्यावरती येतात. आटपाडी बजाज फायनान्सच्या वतीनं संतोष भाऊंचा सन्मान होतोय सभापतीचा.
रावसाहेब कोळेकर इथे उपस्थित झालेले आहेत. कोंबडवाडीकर त्यांचं स्वागत आहे. बजाज फायनान्स यांच्या वतीने संतोष भाऊंचा सन्मान पार पडायला लागलेला आहे.
हो, ही कुस्ती कुणाची आहे बघा.
पैलवान श्रेयस करांडे आला का?
या कुस्तीचे मालक कोण आहे?
आलेला. प्रवीण जेडगे. ही कुस्ती हनुमंतराव
मासावाडीचे लोकनियुक्त सरपंच राहुल मासा यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत केलेल्या.
हनुमंत गळवे. हनुमंत गळवे.
राहुल मासाळ यांना विनंती आहे, कुस्ती जोडण्यासाठी आपण आखाड्यावरती या.
राहुल
मासाळ लोकनियुक्त
निवेदक निवेदक, कुस्त्या पकडून लावायच्या. शांत, दोघांनी एकमेकांना
प्रकाश ठोकरे, झापाची वाडी.
कुस्त्या पकडून लावा.
संतोष लांडगे आणि आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात साहेब या मान्यवरांचा
अरे गळवे, हनुमंत गळवे.
वस्ताद कन्फ्युज झाली थोडस. महिलांची कुस्ती त्यांची 25 हजाराची. सन्मान्य राहुल मासा, सरपंच.
राहुल मासाळ.
आताच मी ज्यांचा नामोल्लेख केला, आटपाडीच्या राजकारणातले जननायक, शांत संयमी व्यक्तिमत्व दत्तात्रय पाटील पंच यांचं आगमन झालेला.
राहुल मासाळ आले का? राहुल मासाळ.
अरविंद चव्हाण चेअरमन यांचं आगमन झालेलं आहे.
राहुल
नगरीच्या भाग्यविधाते सत्यजित चवणे, ग्रामपंचायत सदस्य यांचं आगमन झालेला आहे.
आखाड्यावरती
मनोज नांगरे पाटील कारभारी, आटपाडी तालुका युवा सेना तालुका अध्यक्ष यांचं आगमन झालेला. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
राहुल मासाळ.